नमस्कार मित्रांनो, आज मी गावावरून हा व्हिडिओ बनवतोय. याच्या मागचं कारण हेच की मी आज गावी आलेलो आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला एक मित्र होता, त्याने मेसेज केला आपल्याला इंस्टाग्रामवरती. तो म्हणत होता की सर, माझ्याकडे फक्त मोबाईल आहे, तर मी मोबाईलवरून कसे पैसे कमवू शकतो? मी तर गावी राहतो आणि मोबाईलवरून, ते पण गावावरून आपल्याला पैसे कमवता येतात का? तर मी त्याला मेसेज फक्त एवढाच केला की हो, आणि म्हटलं त्याला रीलच्या माध्यमातून उत्तर द्यावं. त्याच निमित्तानं आपला एक रील देखील शूट होईल. सो मला हेच सांगायचं आहे की तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील ना, तर गाव असो किंवा शहर असो, काही फरक पडत नाही. तुम्ही गावाला असला तरी देखील ऑनलाईन पैसे कमवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे माहिती आहे? फक्त एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे मोबाईल चांगला आणि एक चांगलं माइंडसेट. या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील ना, तर तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. एक चांगली आयडिया शोधा, त्या आयडियावरती काम करा. इंटरनेट तर तुमच्याकडे आहेच, मोबाईल देखील तुमच्याकडे आहे. या जर दोन गोष्टी, दोन तीन गोष्टी जर एकत्र आणल्या ना तुम्ही, तर तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. आता जर तुम्हाला चांगले पैसे कमवायचे असतील ना, तर मला एक फक्त मेसेज करा किंवा या रीलच्या खाली कमेंट करा की मेक मनी ऑनलाईन. मी तुम्हाला संपूर्ण गोष्टी सांगेन की कशा पद्धतीने ऑनलाईन पैसे कमवायचे असतात. आता आपण भेटूया पुढच्या रीलमध्ये.